सुशवी ॲग्रोच्या माध्यमातून आम्ही मालक व्हायचं स्वप्न पहा ही मालिका सुरू केली होती आणि त्या मालिकेमध्ये फुल शेती असेल, कोंबडी पालन असेल किंवा इतर अनेक प्रकारचे व्यवसाय असतील, ते शेतीमध्ये शेतकऱ्याला कसे करता येतात आणि त्यातून रोजचं उत्पन्न कसं मिळवता येतं हे सांगितलं होतं. आम्ही इथे बघितलं तर हे मोगऱ्याला आता बहार आलेला आहे. इथे मागे सोनचाफा आहे. सोनचाफ्याची ही अशा प्रकारची फुलं येत आहेत. या अशाच प्रकारची फुलं विक्री करून किंवा कोंबडी पालन करून आपल्याला रोज पैसे कमावता येतात. आपल्याला जर आम्ही सुरू केलेली मालिका जर पाहायची असेल तर माझ्या eight six double zero double zero double one double one या व्हॉट्सअप क्रमांकावर आपण नाव आणि पत्ता पाठवा. मी तुम्हाला त्या मालिकेची लिंक ही पाठवेन. तुम्ही जर ती लिंक पूर्ण जर बघितली, हे सगळे जर भाग बघितले तर आपल्याला सुद्धा शेतीतून चांगल्या प्रकारे पैसे कमावता येतात.